अलिबागमध्ये एका कार्यक्रमात नाव न घेता शिवसेना नेत्या शीतल म्हात्रे यांची शेकापचे नेते जयंत पाटील यांच्यावर सडकून टीका अलिबागमध्ये बरेच वर्ष काळ नाग फिरत होता अलिबागकरांनी बरेच वर्षे त्याला दूध पाजले परंतु अलिबागकरांना कळून चुकले की याला किती दूध पाजा हा डंक मारणार त्यामुळे त्याला चिखलात लोळून अलिबागकरांनी दाखवून दिले आहे अशी टीका यावेळेस त्यांनी केली अलिबाग जिल्हा आहे अलिबाग मतदारसंघ आहे इथे बरीच वर्ष दूध पाजलं परंतु अलिबागकरांना कळलं की याला काही पाजलं तरी हा बंधच करणार आहे त्याच्यामुळे त्याला चिखला दोन मला हे अलिबागकरांनी करून दाखवले आणि आता माझी सून की तुझी सून अशी मागणं म्हणजे कुणाबरोबर म्हणजे समोर दरवी साहेबांसमोर उभं राहायला त्याला कॅन्डिडेट सापडत नाहीये त्याच्यामुळे आता रडायला कुठेतरी थन्मरच्या ठिकाणी परदेशात गेले असं मी ऐकलंय बरोबर असावं कदा त्याच्यामुळे आता कोणी उभं राहायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न पडलाय हे यश आहे महेंद्र दरे कामाचं